लग्नाला गेला.
हा, आणि बाय परत आला. ऐका, साताऱ्याचा म्हातारा लग्नाला गेला, साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको लग्नाला गेली.
साताऱ्याचा साताऱ्याचा म्हातारा लग्नाला गेला, साताऱ्याची म्हातारी.
साताऱ्याची म्हातारी, म्हातारा जर डोक्याला हात मारत असेल, साताऱ्याची म्हातारी बनवून टाकले. त्यांच्याकडे द्या, मॅडमकडे. मॅडम, एकदा ट्राय.
अ, साताऱ्याचा म्हातारा लग्नाला गेला, म्हाताऱ्याची बायको लग्नाला गेली.
साताऱ्याचा म्हातारा लग्नाला गेला, म्हाताऱ्याची बायको लग्नाला गेली. हा, परत एकदा. साताऱ्याचा म्हातारा लग्नाला गेला, साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको लग्नाला गेली.
अ, साताऱ्याचा म्हातारा लग्नाला गेला, साताऱ्याचा म्हातारा त्यांची बायको लग्नाला गेली.
शॉर्टकट मारला. काय बोलताय, काय काय आजी? हा, एकदा सोडून टाका लागणार त्यांना. यांच्याकडे द्या.
साताऱ्याचा म्हातारा लग्नाला गेला, साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको लग्नाला गेली.
क्या बात आहे! ह्याला म्हणतात शेवटी राहण्याचा फायदा, सगळं पाठ करून घ्यायचं. आता हेच न थांबता पाच वेळा स्पीड मध्ये पटापट पटापट पटापट.
साताऱ्याचा म्हातारा लग्नाला गेला, साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको लग्नाला गेली. साताऱ्याचा म्हातारा म्हाता साताऱ्याचा म्हातारा लग्नाला गेला, साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको लग्नाला गेली. साताऱ्याचा म्हातारा म- लग्नाला गेला, साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको लग्नाला गेली.
चालू ठेवा, मी असेच रिॲक्शन देत असतो, चालू ठेवा.
हो. साताऱ्याचा म्हातारा लग्नाला गेला, साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको लग्नाला गेली. साताऱ्याचा म्हातारा लग्नाला गेला, साताऱ्या साताऱ्याचा म्हातारा.
जाऊ द्या, जाऊ द्या. खूप छान प्रयत्न केलेला आहे. आमच्या sony marathi वाहिनीतर्फे तुम्हाला एक आठवण भेट वस्तू, हे तुमच्यासाठी, हे तुमच्यासाठी आणि हे तुमच्यासाठी. समोर दाखवा, एक फोटो घेऊया आपण. ते फोटो एवढ्या वेळ उभे आहेत.